So hi guys, welcome to my YouTube channel.
मुलांचे शिक्षण होऊन गेलं मस्तपैकी, tension नाही.
स्वागत आहे तुमचं Sunil Late Vlogs YouTube channel. तर आज आपण जाणार आहोत Chhava Movie बघण्यासाठी. फर्स्ट डे फर्स्ट शोला जाणार होतो पण नाही गेलो. आज आता आपण बरेच 4-5 शो झाले ते बघण्यासाठी जातोय. बघू कसं आहे काय. अंबरनाथला मिरज सिनेमामध्ये जातोय. बघू कसा आहे काय सिनेमा, तुम्हाला दाखवू, रिव्ह्यू देऊ तुम्हाला. चला जाऊया रिक्षामध्ये जाऊ आता. स्टेशनपासून 10 किलोमीटर आहे मिरज सिनेमा. चला आपण निघूया. ह्या बघा, हे पण आहे रोहित.
हा, PVR वगैरे होतं.
हे बघा, अंबरनाथ नगर परिषद. हे बघा मित्रांनो, हे Chhava मूवीचा थिएटर आहे. हे बघा, आता इथं रोहित तिकीट काढायला गेला आहे मिरज सिनेमा. चला आता आपण जाऊया. चला मित्रांनो, आपण फायनली थिएटरमध्ये येऊन बसलेलो आहोत. आता लवकरच चित्रपट चालू होणार आहे. मी तुम्हाला सगळं सांगेल, पिक्चर कसा आहे काय आहे, रिन्यू देणार आहे. तर चला सुरू करूया.
छत्रपती संभाजी महाराज की.
तर मित्रांनो, आम्ही पूर्ण पिक्चर बघितला आहे. पिक्चर हे खूप म्हणजे खूप सुंदर अशा पद्धतीने त्यांनी बनवलं आहे. पूर्ण इतिहास तर नाही म्हणता येणार, पण त्यांनी जो जो मेन मेन पार्ट दाखवायचा आहे ना, तो त्यांनी दाखवलेला आहे. छत्रपती संभाजी महाराज यांना कसं मारलं, कोणी पकडून दिलं, कोणी मारलं, कुठे पकडलं, कोणत्या किल्ल्यावर छत्रपती संभाजी महाराज यांना पकडण्यात आलं, हे सगळं या व्हिडिओमध्ये आहे. तुम्हाला सांगणार आहे. व्हिडिओमध्ये शेवट पण राहा, तुम्हाला सगळं सांगतो, कोणी पकडून दिलं, का दिलं, कशामुळं दिलं. तर चला आपण व्हिडिओला सुरू करूया. तर मित्रांनो, सुरुवातीला हा पिक्चर खूप म्हणजे खूप चांगल्या पद्धतीने चालू असतो, पण गणोजी आणि कान्होजी हे छत्रपती संभाजी महाराज यांचे मामा लागतात. तर ते या काहीतरी मागणी करत होते छत्रपती संभाजी महाराजांकडून, पण ती नकार दिला. छत्रपती संभाजी महाराज बोलले, पूर्ण हे स्वराज्याचा हिस्सा आहे, तर ते तुम्हाला मी कसं देऊ? कधी आबासाहेबांनी कधी वाटणी केली नाही, तर मी तुम्हाला वाटणी कशी काय करणार? तर त्याचाच राग मनामध्ये धरून गणोजी आणि कान्होजी यांनी छत्रपती संभाजी महाराज यांना पकडून दिलं औरंगजेबाला. आणि औरंगजेबाने शपथ घेतली होती, जोपर्यंत मी संभाला मारत नाही, म्हणजे छत्रपती संभाजी महाराजांना, तोपर्यंत मी तो ताज घालणार नाही. आणि त्या औरंगजेबाने एवढ्या बेकार पद्धतीने छत्रपती संभाजी महाराजांना मारलं, खूप म्हणजे खूप शेवटी अश्रू येतात डोळ्यात ते पाहून. असा क्रूर राजा खरंच या जगात आतापर्यंत झाला नसेल. एवढा क्रूर राजा होता. स्वतःच्या आईबापाला संपवलं, स्वतःच्या भावाला संपवलं त्यांनी राज्य आपल्या हातात आणण्यासाठी औरंगजेबाने. एवढा क्रूर राजा. पण मी म्हणतो, छत्रपती संभाजी महाराजांना मारणारा कमी पण पकडून देणारा जास्त मोठा गुन्हेगार आहे. गणोजी आणि कान्होजी यांनी फक्त सत्तेसाठी छत्रपती संभाजी महाराज यांना पकडून दिलं. बाकी मित्रांनो, मूवी हा खूप म्हणजे खूप सुंदर आहे. काही ना काही शिकण्यासारखं आहे. सगळा इतिहास दाखवण्यात आला आहे. सगळा नाही म्हणा, पण जेवढा दाखवायचा आहे त्यांनी ते दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. मी या मूवीला 5पैकी 4 स्टार देतो. एक स्टार मी का दिला नाही मी तुम्हाला सांगतो मित्रांनो, कारण त्यांनी पूर्ण इतिहास नाही दाखवला. त्यांनी दाखवले महत्त्वाचे पॉईंट दाखवले आहेत, म्हणून मी त्यांना एक स्टार नाही दिला. जे सगळं दाखवायचं होतं त्यांनी जे सगळं नाही दाखवता जे मेन मेन पॉईंट आहेत तेच दाखवले, तेही मला महत्त्वाचे होते. हे बघा, इथं सिंह सिंह सिंहाला फाडतो बघा. छत्रपती संभाजी राजेमध्ये पावर होती. असंच नाही म्हणत की Chhava चा शिवबाचा Chhava होता. खूप म्हणजे खूप चांगले होते. कसा वाटला व्हिडिओ नक्की कळवा. हे बघा किती गर्दी आहे बघा थिएटरमध्ये, हाऊसफुल आहे. फर्स्ट डे फर्स्ट शो पूर्ण फुल झाले. हा फर्स्ट शो नाही मित्रांनो, हा 5वा का 6वा शो आहे. आम्ही 4:30च्या शोला आलो आहे. खूप म्हणजे खूप गर्दी आहे. तर चला आपण निघूया. तुम्ही नक्की या मित्रांनो, मूवी बघायला खूप सुंदर आहे. तुम्हाला पण काही ना काही शिकायला भेटेल छत्रपती संभाजी महाराजाबद्दल.
सो फायनली मित्रांनो, तुम्हाला सांगितली सगळी माहिती. कसा वाटला, काय वाटला पिक्चर तुम्हाला? तुम्ही नक्कीच पिक्चर जाऊन बघा थिएटरमध्ये. खूप म्हणजे खूप छान आहे. आणि शेवटी खूप म्हणजे खूप वाईट होतं संभाजी महाराज संगती. ते आपलेच आपल्याला पकडून येतात, ते तुम्ही बघितलं आहे. शेवटी काय करणार. कसा वाटला, काय वाटला व्हिडिओ नक्की कमेंटमध्ये कळवा. आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा. चॅनलवरचं नवीन असेल तर नक्की सबस्क्राईब करा. तर चला भेटूया अशाच नवीन नवीन व्हिडिओमध्ये. चला बाय. जय शिवराय, जय शंभूराजे, जय भीम, जय भारत, जय संविधान. चला बाय.